तुम्ही ज्या
Hello.
Hello hello.
Hello, Kandhar police station.
हा, पुन्हा कोण बोलताय?
सरिता कांबळे बोलते, नवी मुंबईवरनं, ऑल इंडिया पँथर महिला संघटक.
हा, बोला बोला.
काय दीपक भाईंना अटक केलेली आहे तुमच्या पोलीस स्टेशनच्या मधून?
नाही नाही नाही, अटक नाही केली.
हा.
त्यांना कंधार तालुक्यामध्ये 144 आदेश असल्यामुळे त्यांना आपण ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, पहिलं माझं ऐकून पहिलं
अहो साहेब, ऐका ना, ऐका सर. बुद्ध जिथे बुद्ध मूर्ती सापडते म्हणजे कितीपर्यंत तुम्ही, हे बघा, ह्या गोष्टी जर होत असेल ना तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. हा सर, हा विषय तुम्ही चिघळवताय. विषय सॉफ्ट मधनं निघत होता, हा विषयातून चांगला मार्ग निघाला असता, पण हा विषय.
ऐकून घ्या, पहिलं माझं ऐकताय का?
हा. हा, बोला बोला.
तिथे 144 आदेश चालू असल्यामुळे आपण त्यांना तिथून ऐकून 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 घ्या.
कधी लावला? एकशे नाही, 144 लावला कधी? 144 लावला कधी?
3 दिवसापूर्वीपासून चालू आहे. त्यानंतर त्यामुळे आपण त्यांना तिथून कलेक्टर ऑफिसला घेऊन गेलो.
हा.
कलेक्टर साहेबांची भेट घातली, नंतर SP साहेबांची भेट घातली आणि त्यांना आता परत अहमदपूरसाठी अहमदपूरकडे सोडले आणि ते तिकडे उस्मानाबादकडे गेलेले आहेत.
हा.
अटक वगैरे काही केलेलं नाही. ठीक आहे.
नक्की ना? कारण आम्हाला ते आता फेसबुकवरनं सगळे आमची
तुम्ही त्यांना तुमच्याकडे नंबर असेल तर त्यांना फोन करा.
हा, फोन वगैरे आता करूच, पण हे कसं आहे, विषय विषय चिघळला ना तर हे लय जड जाणार प्रशासनाला हाताळायला.
हम्म, हम्म, हम्म.
हे लक्षात घ्या तुम्ही. आणि दीपक भाई जो निर्णय घेतात तो योग्यच असतो.
हम्म, हम्म.
Okay sir.